पिंपळूर येथील नागरिक बसले आमरण उपोषणाला जीवन प्राधिकरच्या समोरच उपोषण सुरू काय कशा समोर उपोषणाला बसले तुम्ही एवढे पिंपळूर हे पिंपळूर ग्रामस्थ या पाण्याच्या याच्यासाठी उपोषणासाठी बसले आहेत की पंधरा ते बारा दिवस आड पाणी पुरवठा होत आहे पिंपळूर गावाला आता हॉलमनला असे प्रश्न विचारतात की हॉलमन हॉलमन म्हणते समोर एवढ्याच्या बॅरेजवरून पाणी येत नाही आठ बारा दिवसातून नळ सोडते सहा सहा टप्प्याचे हॉल म्हणून सोडून देते तो सहा सहा घंटे एक तास नळ सोडून देते नळ पूर्णपणे नालीत चालले जातात पाणी याला नियंत्रण नाहीये पाण्याचा मूळ प्रश्न आहे जर पावसाळ्यात जर पंधरा पंधरा दिवसानंतर जर नळ येत येत असतील तर पाणी पुरवठा विभागाच्या गलथान कारोबारासाठी आम्ही इथे उपोषणा बसलो वर्ल्ड बुक मध्ये गिनीज बुकात लिमका बुका या शांडू धरणाचं नाव आहे पण आमच्या पिंपरच्या पिंपळ साठी काहीच असं म्हणजे आम्ही अशा तक्रारी करू नये वेळोवेळी तक्रारी करू ह्या या लोकांना आम्हाला पाणी पुरवण्याचा कोणता संदर्भ संदर दिला नाही दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही पंधरा दिवसाच्या अगोदर आता मंत्रालयात जाऊन आलो पण तरीही त्या ते, त्यांनी काही त्याच्यावर उपाय योजना केली नाही आम्हाला बरेच वर्षापासून पाणी मिळत तशी आमची दुसरा ग्रस्त गावात पाण्याची कोणती सोय नाही आणि तिन सागरवाडी लोक आहोत आम्हाला पाणीच मिळत नाही सभा आमच्या इथं दोन तीन वर्षापासून पंधरा दिवसांना नळ येतात महिन्यातून दोन वेळा नळ येतात त्याच्यानंतर आम्ही किती वेळा पाणी पाहायसाठी कर्मचारी संदर्भ साधला त्यामुळे आम्हाला होकार देतात नंतर ते परिस्थिती तशी तशी, तशी राहते पण तुम्ही बिल भरत नाही का आम्ही रेग्युलर भरतो आमचा पूर्ण निर्णय लागत नाही तत्पर्यंत ताम आम्ही उपोषण मागून घेणार नाही वारंवार चार ते पाच वर्षापासून हे आमच्या गावातील सर्व मंडळी आहे पिंपळोतची हे आम्ही सात आठ लोक आठ लोक उपोषणाला बसलेला पण वारंवार निवेदन दिले ते आम्हाला येतात चॉकलेट बिस्किट चारतात आम्ही आम्ही त्यांच्या ऑफिस मध्ये गेलो की होऊन जाईन काम आम्ही त्याला म्हटलं गावात या तर मी म्हटलो तर साहेब शेंडे साहेब सहा वाजता आले सहा वाजता लोक नसतात गावात कोणी नसते पाहायला म्हणते टाकीवर गेलो म्हणते काक पाहिले म्हणते आम्हाला पाणी येत नाही आम्हाला एवढा प्रचंड त्रास आहे पूर्ण पिंपळोदच्या गावातल्या लोकांना की आम्हाला पाणीच भेटत नाही महिन्यातून आम्हाला दोन वेळेस पाणी भेटते आम्ही बिलं भरतो पुऱ्या महिन्याचा आम्हाला माझं म्हणणं असं आहे प्रशासनाला आमच्यावर अन्याय का बरं दर्यापूर सारख्या शहरात एक दिवस आणणार आहे आमच्या जवळ एवढा गाव आहे की आमच्या गावापेक्षा गावा किती पटीने मोठा आहे त्या गावाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नळ येते पण आमच्या गावावर असा सासरवास का केला जातो ही माझ्या प्रशासनाला विनंती आहे त्याच्यासाठी सत्या गोष्टीला गालबोट लागलेला आहे एवढं मोठं शहाणूर प्रकल्पाचं नाव पूर्ण महाराष्ट्र भर आहे पण आमच्याच गावाला पाणी नाही ना बाकी इतर गावाला पाणी येते आतापर्यंत तुम्ही पाहायला का की कोणा गावातले लोक उपोषणाला बसले म्हणून पाहिलं तुम्ही पण आम्हाला शेवटी उपोषणा बसायची पाळी आलेली आहे